ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे चैतन्यने दोघांना घरी बोलवलेलं असतं. घरी बोलवल्यावरती दोघांना सुद्धा सगळीकडे चौकशी केल्यावरती आता सगळीकडे शोधाशोध करायला लागते. शोधाशोध करत असताना त्यांना फार काही माहिती हाताशी लागत नाही, पण अर्जुन सांगतो, चैतन्य मला असं वाटतंय की हे जे तीन लॉकर आहेत ना, जे तीन लॉकर त्याच्या चाव्या नाही आहेत, या चाव्या डुप्लिकेट बनवून घे आणि या लॉकरमध्ये तुला काहीतरी मिळेल, कारण बाहेर तसं काही ठेवलेलं एवढं महत्त्वाचं असं काही वाटत नाहीये. त्यामुळे मला असं वाटतंय की तू पहिल्या चाव्या मिळवून घे आणि मग त्यानंतर बघूया आपण काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती मग मात्र चैतन्य म्हणतो, ठीक आहे अर्जुन. पण त्याच वेळेला इकडे आता चैतन्याच्या एक गोष्ट लक्षात येते की साक्षी कुठे गेली आहे. अर्जुन म्हणतो, मी साक्षीला पाहिलं, साक्षी गेली आहे ती महिपतला भेटायला. यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, मला असं वाटतंय तू एक काम कर ना, महिपतकडे मोबाईल आहे असं मधुभाऊंनी सांगितलंय, तर मग तू एक काम कर, तू त्या शेवडे इन्स्पेक्टरलाच ताब्यात घे आणि त्याला सांग मला माहितीये की तू मधुभाऊची मदत करतोस ते, म्हणजे तू महिपतची मदत करतोस हे मला कळलंय, त्यामुळे त्यालाच हे घे आणि मधुभाऊंना जर का तुझ्याला काही धोका असेल तर तो धोका सुद्धा तुला टाळता येईल ना, कारण साक्षी तेच प्लॅन करण्यासाठी गेला असेल आणि मधुभाऊंनी जर मोबाईल बघितलाय तर ते मधुभाऊंना कदाचित घातपात करण्याची शक्यता आहे. सायली रडायला लागते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही रडू नका, ताबडतोब आपण आता मधुभाऊंना भेट घ्यायला जाऊया, मधुभाऊंची भेट घेऊन त्यांना तर अलर्ट करूया, पण त्या शेवडेचं पण काम तमाम करूया. मग दोघं जण पुन्हा एकदा मधुभाऊंना भेटायला येतात. मधुभाऊंना भेटायला आल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्हाला मारण्याची खूप मोठी साजिश करण्यात आलेली आहे, त्या तुम्ही हे ना हे करायचं आहे की तुम्ही सावध राहा आणि मी त्या शेवडे इन्स्पेक्टरला दम देऊनच ठेवतो, कारण मला असं वाटतंय की जर तुम्ही शेवडे इन्स्पेक्टरला ही गोष्ट सांगितलीत तर त्यांनी ताबडतोब ताबडतोब या सगळ्यामध्ये त्यांनी लगेच ॲक्शन घ्यायला हवी होती, पण ज्या अर्थी तो ॲक्शन घेत नाहीये ना त्या अर्थी मला असं वाटतंय की तो पण या प्रकरणामध्ये अडकला आहे. मधुभाऊ म्हणतात, मला सुद्धा असं वाटतंय, कारण मी त्यांना सांगितल्यावरती त्यांनी लगेच चौकशी केलेली मला वाटतच नाहीये. यावरती मग अर्जुन म्हणतो, ठीक आहे मी आलोच. असं म्हणत अर्जुन आता शेवडे इन्स्पेक्टरना दम द्यायला निघतो. तोपर्यंत इकडे मधुभाऊ सांगत असतात, बाळा तू काळजी करू नकोस, म्हणजे अर्जुन जावई आपले आहेत ना, हे सगळं व्यवस्थित करतील. पण इकडे सायलीच्या मनामध्ये शंका असते की ज्यावेळेला मधुभाऊ सुटतील आणि मधुभाऊंना कळेल की हे माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे तर मधुभाऊंना काय वाटेल, असा विचार करत सायली स्वतःच उदास होत असते आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. मधुभाऊ म्हणतात, काय झालं सायली, तू अशी उदास का आहे? यावर सायली हसून म्हणते, नाही मधुभाऊ, अहो उदास कुठे, मी तर खूप खुश आहे, कारण तुम्ही आत्ता लवकरात लवकर सुटणार आहात. त्याच वेळेला अर्जुन शेवडे इन्स्पेक्टरकडे येतो आणि शेवडे इन्स्पेक्टरला म्हणतो, मला समजलंय तुम्ही जे काही करताय ते. शेवडे गडबडतात, आणि मी काय केलं आता? यावरती अर्जुन म्हणतो, मला सगळं समजलंय, तुम्ही तुम्ही महिपतची मदत करताय ना, महिपतकडे मोबाईल तुम्हीच दिलात ना, असा आता अंधारात तीर त्याने टाकलेला असतो. मग शेवडे गडबडतो, नाही नाही असं नाही तसं नाही. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो मला सगळं समजलंय आणि मी हायर अथॉरिटीकडे तुमचं आता नाव नोंदवणार आहे. तुम्ही जे काही केलं ना त्या संदर्भात मी सगळी तिकडे बित्तंबातमी पोहोचवतो आणि मग तुम्ही बघा काय होते ते. तुमची नोकरी तर जाईल आणि ही अशी वरची कमाई खायची तुम्हाला सवय लागली ना त्याचा पण पर्दाफाश होईल. शेवडे गडबडतो, नाही नाही मी असं काही नाही केलं. अर्जुन म्हणतो ठीक आहे, मग तुम्ही असं काही नाही केलेलं असेल तर आत्ताच्या आत्ता तुम्ही त्याची व्यवस्थितपणे झडती घ्या, म्हणजे त्याला संशय नाही येणार असा लक्ष ठेवा. त्याचं काय प्लॅनिंग चालू आहे ते मला सांगा, कारण जोपर्यंत त्याचं प्लॅनिंग काय आहे हे मला कळत नाहीये तोपर्यंत तुमची नोकरी धोक्यात आहे हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. असं म्हणत मग मात्र इकडे अर्जुनने शेवडेंना चांगलाच दम दिलेला असतो. शेवडे घाबरतो आणि मग तो सांगतो नाही नाही त्यांची ना मुलगी त्यांना भेटायला आलेली आहे, तुम्ही त्या मुलीचं बोलणं ऐकू शकता पण माझ्या माझ्या नोकरीवरती गदा नको. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे अर्जुन म्हणतो ठीक आहे. आणि मग लगेच साक्षी आणि आता महिपती यांचं बोलणं ऐकण्यासाठी अर्जुन जातो. आता इकडे साक्षी आणि महिपती यांचं बोलणं चालू असतं. महिपती साक्षीला सांगत असतो तो ना मधुभाऊ जरा जास्त चुडतोय, तुला लक्षात येतंय का, त्याने शेवडेकडे कंप्लेंट केले की माझ्याकडे मोबाईल आहे. साक्षी म्हणते अण्णा तुमच्या गोष्ट लक्षात येते का, या सगळ्यामध्ये तुम्ही अडकाल आणि तुम्ही अडकाल ते अडकाल पण परत तुम्हाला जेलमधून सुटण्याचे मार्ग सुद्धा मोकळे होणार नाहीत. यावरती महिपती म्हणतो तो वाचला तर ना आणि माझ्यावरती संशय आला तर ना. यावरती साक्षी म्हणते पण अण्णा तुमच्यावरती संशय नाही येणार, मग संशय कुणावरती जाणार. त्यावरती मग मात्र इकडे महिपत म्हणतो हे बघ त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही, पण मधुभाऊ हा जिवंत राहिला ना तर आपल्याला शंका आहे की आपण अडकू म्हणून. अगं तो ना म्हणजे आपण त्याला असं दाखवायचं आहे की त्या मधुभाऊनी किंवा त्या मही मधु मधुकर ठाकूर यांनी आपण सांगायचं की आत्महत्या केली. साक्षी म्हणते पण हे शक्य आहे? अण्णा म्हणतो हो नाही, न शक्य असायला काय झालं, आपण सगळं अशक्य आहे ते शक्य करणार आहोत. असं म्हणत आता इकडे मोठा डाव महिपतीने रचलेला असतो आणि त्यामध्ये साक्षी त्याची साथ देत असते. आता हे सगळं बोलणं अर्जुन ऐकत असतो, अर्जुन ऐकत असतो आणि तो शेवडेंना म्हणतो बघितलं आता या सगळ्यामध्ये जर का जर का मधुकर ठाकूर यांना काही झालं तर मात्र तुमचं काही खरं नाही. या सगळ्यामध्ये मी तुम्हाला असं अडकवीन ना की तुम्हाला काही सांगता सुद्धा येणार नाही आणि तुमची नोकरी पण जाईल आणि तुम्हाला जेल होईल. त्यावरती आता इकडे शेवडे सांगतात तुम्ही काळजी करू नका, मी त्याच्याकडून मोबाईल पण काढून घेतो आणि मधुभाऊ आणि तो या सगळ्यामध्ये एकत्र येणार नाहीत याची मी खबरदारी घेतो. बाहेर आल्यावरती इकडे आता अर्जुन इकडे साक्षी आणि आता साक्षीचं सगळं कारस्थान चैतन्य आणि सायलीला सांगतो. दोघं जण हादरतात आणि म्हणतात, काय खरंच खरंच साक्षीने इतका मोठा डाव रचलाय? अर्जुन म्हणतो, हो आपल्याला माहीत नाहीये पण मी त्या दोघांचं बोलणं ऐकलेलं आहे. असं म्हटल्यावर ते मग मात्र चैतन्य म्हणतो, नाही नाही आता काहीही झालं तरी सुद्धा तिला धडा शिकवायलाच पाहिजे. यावरती मग मात्र आता लगेचच अर्जुन म्हणतो, हे बघा आपण एक काम करायचं आहे की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आपण मधुभाऊंना काही न होऊ देता या दोघांना रंगेहात पकडायचे, मी शेवडेला मॅनेज केलेला आहे. असं म्हणत अर्जुन खूप मोठी योजना करतो. मग आता आपल्या जीवाची पर्वा असलेला शेवडे हा ताबडतोब ताबडतोब इकडे महिपतकडे येतो आणि महिपत शेठ तो मोबाईल मला द्या. याच्यावरती महिपत म्हणतो, काय बोलतोयस तू, मोबाईल देऊन मी काय करू? यावरती शेवडे म्हणतो, हे बघा इकडे ना सगळी चेकिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही तो मला मोबाईल द्या, त्याशिवाय काही पर्याय नाहीये. आणि असं म्हणत आता तो महिपतकडून मोबाईल घेतो, काम झालं की तुम्हाला मोबाईल मी परत देईन असं सांगतो. आता महिपतकडे पर्याय नसतो, चेकिंग झाली तर आपल्याला प्रॉब्लेम होईल, पण तो सांगतो की मला ज्या ज्या वेळेला माझ्या मुलीचा फोन येईल त्या त्या वेळेला तू मला तो फोन आणून द्यायचा, जेणेकरून मला तिच्याकडून अपडेट घेता येतील. यावरती शेवडे म्हणतो, हो हो तुम्ही द्या तर मला. असं म्हणत शेवडे तो मोबाईल काढून घेतो आणि आता दुसरं काम शेवडे हे करतो ते म्हणजे मधुभाऊंना महिपतच्या जेलपासून खूप लांबच्या म्हणजे जो तीन नंबरच्या जेलमध्ये मधुभाऊ असतात, महिपत आणि मधुभाऊ, तर तो आता मधुभाऊंना तीन नंबरच्या जेलमधून काढतो आणि तो मधुभाऊंना एक नंबरच्या जेलमध्ये टाकतो. म्हणजे लांब लांबपर्यंत महिपत आणि मधुभाऊ यांचा संबंध येणार नाही आणि एक नंबर जेलमध्ये महिपत संपर्क सुद्धा करू शकणार नाही. यासाठी मधुभाऊंकडून म्हणजे महिपतकडून मोबाईल काढून घेतलेला असतो. आता हे सगळं घडल्यावरती महिपत मोबाईल देतो आणि खूप जबरदस्त अडकतो. या सगळ्यामध्ये मधुभाऊंना जेलमध्ये मारण्याचा साक्षीचा डाव अर्जुनने उधळून तर लावलेलाच असतो, पण पण त्याचबरोबर रंगे हात साक्षी महिपतीला पकडण्याचा पण जबरदस्त डाव रचलेला असतो. कारण ज्या वेळेला शेवडेंनी या दोघांचं बोलणं ऐकण्यासाठी जेव्हा अर्जुनला दिलेलं असतं त्यावेळेला त्यावेळेला अर्जुनने या दोघांचा व्हिडिओ बनवलेला असतो. तोच व्हिडिओ सायली आणि चैतन्याला दाखवत मग त्याच व्हिडिओचा उपयोग करून जेलमध्ये महिपत असताना साक्षी त्याला कशी भेटायला जाते आणि साक्षी मधुभाऊंना मारण्याचा कसा प्लॅन करते या सगळ्याचा डिटेलमधला व्हिडिओ आता इकडे कोर्टासमोर सादर करून त्याचप्रमाणे बाकी सगळे पुरावे कोर्टासमोर सादर करून मही आता महिपत आणि साक्षी या सगळ्यांचा पर्दाफाश अर्जुन आणि सायली चैतन्य करणार असतात. पण या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये एक गोष्ट मात्र महत्त्वाची घडणार असते, ते म्हणजे साक्षीच खुनी आहे याचे सुद्धा पुरावे चैतन्य आणलेले असतात. हे सगळं कसं घडणार, अर्जुन आणि चैतन्य सायली मिळून साक्षी महिपतीला कसा धडा शिकवणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.